बसस्टँड पांढरकवडा येथे एक इसम सोबत गांजा घेऊन तो विक्री व वाहतूक करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने पांढरकवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे साहेब व त्यांच्या पथकाने सदर गोपनीय इसमास पंचासमक्ष ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये एकूण 5 किलो 200 ग्राम एवढ्या वजनाचा गांजा, ज्याची अंदाजे किंमत 31,000 रुपये, हा आढळून आलेला आहे. सदरचा गांजा जो आहे तो पंचासमक्ष घटनास्थळावर वजन करून जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये जो संशयित इसम आहे शेख जावेद, राहणार अमरावती, याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला रीतसर अटक करून पुढील कारवाईसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. आजची जी ही कारवाई आहे, ही कारवाई आपल्या YAVATMAL जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील टीमने केलेली आहे. Thank you.